OS news, प्रवास सत्याचा.
सध्या समाज माध्यमांवर शिर्डीतील जो मेसेज व्हायरल होत आहे तो कोणीतरी खोडशाळपणाने करून आणि त्यातील काही शब्द बदलून अफवा पसरवत असल्याचा प्रयत्न आहे. मात्र शिर्डीत असा काही प्रकार नसून दोन संशयित इसमांविषयी पोलीस योग्य तो तपास करत आहे. त्यामुळे अशा पद्धतीने अफवा कोणी पसरू नये, अन्यथा अशा व्यक्तींवर कारवाई केली जाईल, असे शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी सांगितले. त्यांनी शिर्डीतील सोशल मीडियावर पसरलेल्या मेसेजबद्दल अफवा न पसरवण्याचं आवाहन केलं आहे.
शिर्डीमधील समाज माध्यमांवर सध्या जो मेसेज व्हायरल होत आहे तो कोणीतरी खोडसाळपणाने त्याच्यातील काही शब्द बदलून तो मेसेज व्हायरल करण्याचा आणि नागरिकांमध्ये अफवा पसरवण्याचा प्रयत्न करत आहेत. पण मी सर्वांना असं सांगू इच्छितो की अशी काही घटना घडलेली नाही आहे आणि हे जे दोन संशयित इसम होते एका शिर्डीतील एका हॉटेलवर थांबलेले होते आणि त्यांच्याबद्दल आपल्याला पॉझिटिव्ह लीड्स आहेत, त्या दृष्टीने आपला तपास चालू आहे आणि त्यांच्याकडे जे वाहन होतं त्याच्याबद्दल पण आपल्याला माहिती भेटलेली आहे, त्या अनुषंगाने आपण पुढील तपास करत आहोत. तरी माझ्या सर्व नागरिकांना हेच सांगणे राहील की अशा कोणत्या अफवांवर विश्वास ठेवू नये आणि जे कोणी आपण अशा अफवा पसरवायला जबाबदार आहेत यांच्यावर पण आम्ही सक्त कारवाई करणार आहोत. जो मेसेज फॉरवर्ड केला जातोय याच्यात जे दोन युवक दिसत आहेत ते कदाचित गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असण्याची दाट शक्यता आहे. त्या दृष्टीने तसेच आपण सर्वच बाजूने विचार करून या प्रकरणामध्ये पुढील तपास करत आहोत. माझ्या सर्व नागरिकांना हेच सांगणे राहील की हे जे अफवा पसरवणार आहेत अशा मेसेजवर सध्या जे सोशल मीडियामुळे किंवा व्हॉट्सअपमुळे हे मेसेज पटापट पसरवले जातात, पण त्याच्यामध्ये बऱ्याचदा सत्यता नसते किंवा कोणीतरी काही शब्द बदलून त्यांना वेगळे स्वरूप देण्याचा प्रयत्न करतो किंवा त्या घटनेला जास्त तीव्रता देण्याचा प्रयत्न करतो, पण तशी घटना नाहीये. त्या दृष्टीने आपण पुढील तपास करत आहोत. या दृष्टीने आपण एक पूर्णपणे आता नव्याने सर्व हॉटेल व्यावसायिकांशी संपर्क करणार आहोत. शिर्डीमध्ये जेवढे हॉटेल आहेत यातून आपण खात्री करणार आहोत की एकही हॉटेल यातून सुटणार नाही. सर्व हॉटेल व्यावसायिकांचं एक आपल्याकडे रजिस्टर बनवून त्यांच्यातले जे हॉटेल चालक किंवा मॅनेजर असतील त्यांचे कॉन्टॅक्ट्स वगैरे आपल्याकडे घेऊन आपण त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करू. तसेच सोशल मीडियाचा जो निगेटिव्ह उपयोग या प्रकरणात आपल्याला दिसून येतो त्याप्रमाणे एक पॉझिटिव्ह प्रकारे आपण त्यांचा ग्रुप करून त्यांच्याशी संपर्कात राहून इथून पुढे असे काही अनोळखी व्यक्ती किंवा पोलिसांशी संबंधित बऱ्याचदा काही आरोपी वगैरे अशा हॉटेलमध्ये आलेले असतात ते त्यांच्या संदर्भात आपण एक पॉझिटिव्ह प्रकारे सोशल मीडियाचा वापर करून त्यांचा एक ग्रुप तयार करूया.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.
खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष 2024-2025 साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior KG, senior KG, इयत्ता पहिली ते इयत्ता 10वी, 100% निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi Road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक 9822080163 तसेच 7350962585.